हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की स्वामींनी तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि तुम्हाला चांगले आरोग्य प्रदान करू देत. आज आपण जो विषय पाहणार आहोत तर तो विषय प्रत्येक घरामध्ये असतो, म्हणजेच ती गोष्ट प्रत्येक घरामध्ये आपण आपल्या भगवंतासमोर करत असतो. ती काय, तर देवासमोर आपण जो नैवेद्य अर्पण करतो ना, तर त्या नैवेद्याचं काय करतो पुढे किंवा किती वेळ हा नैवेद्य ठेवायचा असतो, तुम्हाला माहीत आहे का काय याविषयी? तर चला याच विषयी आज आपण जाणून घेऊया की देवाला जो नैवेद्य अर्पण केलाय तो ग्रहण करायचा का? जर ग्रहण करायचा तर किती वेळाने आणि कुणी ग्रहण करायचा? तर आपण देवाला जो नैवेद्य अर्पण करतो, विशिष्ट सण असतात, व्रतवैकल्य असतात, आपण कोणत्याही सणाला विशिष्ट जे काही पदार्थ बनवतो त्या मिष्टान्नाचं जे जेवण पक्वान्न बनवतो त्याचा पहिला नैवेद्य आपल्या देवघरामध्ये दाखवतो आणि त्यानंतरच आपण ग्रहण करतो. पण अनेक वेळा हा नैवेद्य तिथेच ठेवून आपण विसरतो किंवा नैवेद्य दाखवलेला आहे तर तो आपण खायचा का नाही ही अशी अर्धवट माहिती असल्यामुळे अनेकजण तो लगेच ताट उचलून नैवेद्य खातात किंवा आपल्या मुलांना देतात. तर त्याच विषयी आज बोलणार आहोत की किती वेळ आपण देवासमोर हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आणि ही परंपरा जी आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे, घर असू दे किंवा मंदिर असू दे, देवाला नैवेद्य दाखवण्याची परंपरा ही आहेच. दिवसातून दोनदा हा जरूर आपण नैवेद्य दाखवला पाहिजे असं शास्त्र सांगतं आपल्याला. एक सकाळी बाराच्या आत आणि दुसरा संध्याकाळी सात साडेसात नंतर. तर बघूया काय असणार आहे आजचा आपला विषय. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहिती आणि येणाऱ्या सणवार व्रतवैकल्याचे उपाय, साधे सोपे टिप्स मी इथं शेअर करत असते. आता काय नियम आहे जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर ते पाहूया. सर्वप्रथम आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये साध्या सोप्या पद्धतीने नैवेद्य अर्पण करण्याची एक पद्धत आहे, ती म्हणजे पाण्याचं भरीव चौकोन काढायचा. अनामिका आणि मधले बोट घेऊन या दोन्ही बोटांनी प्रथम पाण्याचं एक चौकोन काढून त्यामध्ये असं गोल चक्र काढायचं, तर याला भरीव चौकोन म्हणतात. तो काढून मग नैवेद्याचं ताट त्याच्यावरती ठेवायचं असतं आणि त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळा पाणी फिरून तीन वेळा म्हणायचं आणि मग हे जे ताट आहे ते ठेवायचं आहे देवापुढं आपल्याला आणि त्या जागेवरून उठून आपण दुसरीकडं जायचं आहे, म्हणजे थोडा वेळ त्या जागेपासून लांब थांबायचं आहे.
पण धार्मिक मान्यतानुसार देवी देवतांना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तर काही नियम पण आहेत, त्या नियमांचं पालन करणं तितकं गरजेचं आहे. म्हणजे हा नैवेद्य जो आहे तो देवापर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं. देव हा वासाचा भुकेला आहे असं देखील म्हटलं जातं. म्हणून काही जण नुसता नैवेद्य ताटाचा अर्पण करतात, ते ताट लगेच उचलून त्या ताटावरती स्वतः जेवण करण्यास बसतात. तर हे कितपत योग्य आहे तर ते जाणून घेऊया. तर आणखीन असे लोक आहेत जे देवाला नैवेद्य दाखवून तो प्रसाद ते ताट तिथंच सोडून देतात. मग असं करणं शास्त्रांमध्ये चुकीचं सांगितलेलं आहे. लगेचही तुम्ही नैवेद्य उचलायचा नाहीये किंवा जास्त काळही तिथे नैवेद्य ठेवायचा नाहीये, तर याचं जे आहे वाईट परिणाम आपल्याला जीवनामध्ये दिसतात असं सांगितलं जातं. मग नक्की ठेवायचा किती वेळ हा नैवेद्य, मग काय करायचं याचं, तर चला तेच जाणून घेऊया आपण. घराच्या पूजेच्या स्थानाच्या ठिकाणी म्हणजे देवघरात आपण जो देवाला नैवेद्य दाखवतो तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा नैवेद्य जास्त वेळ ठेवू नये आणि त्याचं ग्रहण देखील आपण केलं पाहिजे. असं म्हणतात की राक्षसी शक्ती ज्या असतात, वाईट शक्ती, त्या या अन्नामध्ये प्रवेश करतात. जो आपण देवी देवतांना हा भोग दाखवलेला असतो त्या विशिष्ट शक्ती ज्या असतात देवासोबत त्या येतात आणि त्या हा जो नैवेद्य हा भोग आपण लावलेला आहे तर तो राक्षसी शक्ती ज्या आहेत त्या ग्रहण करतात. म्हणून त्याच्यामध्ये जर राक्षसी तत्व उतरलं तर तो नैवेद्य आपण ग्रहण करण्याला काय अर्थ आहे का, तर ह्याचा विचार प्रत्येकाने जरूर केला पाहिजे. तर मग हा नैवेद्य अर्पण करताना नेहमी तुम्ही ताज्या अन्नाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. ताजं अन्न बनवल्यानंतर प्रथम देवाला अर्पण करायचं आहे आणि त्यासोबत पाण्याचा एक लोटा तुम्ही जरूर ठेवला पाहिजे. त्यानंतर हा नैवेद्य अर्पण करताना मी तुम्हाला मंत्र सांगितला व नैवेद्यानंतर बरोबर पाच मिनिटांनी हा नैवेद्य तुम्ही पूजेच्या ठिकाणी किंवा देवघराच्या इथं ठेवलेला नैवेद्य उचलायचा आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येकाला एक एक घास द्यायचा आहे किंवा तुमच्या घरात जेवढे मेंबर आहेत त्या सगळ्यांसाठी तो पुन्हा एकत्र करून भाजी किंवा खीर जे आहे ते एक पदार्थ त्यातला कोणताही एकत्र करून तो तुम्ही मिक्स करून सगळ्यांना वाटायचा आहे आणि घरातील लहान मुलांना देखील हा प्रसाद तुम्ही द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर ही जी असुरी शक्ती वगैरे आहे ती प्रवेश करायच्या आत आपण हे ताट तिथून उचलायचं आहे. पण तत्पूर्वी या शक्तींना सुद्धा आपण नाराज करायचं नाहीये. तर एक घास मोठा तोडून एका पेपरवरती किंवा एखाद्या छोट्याशा ताटलीमध्ये सगळं नैवेद्यातले त्यातले कण काढून ते तिथं ठेवायचे आहेत आणि त्याभोवती पुन्हा पाणी फिरवून मग ते ताट उचलायचं आहे. तर असे केल्यामुळे तुम्हाला देवाच्या नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करता तर येईलच, पण अदृश्य दुष्ट शक्त्यांना देखील प्रसन्न करता येईल, ज्यामुळे तुमच्या घरात चिडचिड, भांडणं होणार नाहीत आणि या शक्ती देखील प्रसन्न राहतील. तर अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य अर्पण करताना या काळजी सगळ्या ज्या मी सांगितलेल्या आहेत त्या जरूर लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी देवाला नैवेद्य दाखवण्याचं ताट हे सेपरेट ठेवायचं आहे, जे एखाद्या विशिष्ट धातूचं असू शकतं, जसं की सोन्याचं, ता चांदीचं किंवा तांब्याचं किंवा पितळेचं किंवा मग लाकडी, या सगळ्या कोणत्याही धातूचं तुम्ही वापरू शकता. यामध्ये नैवेद्य अर्पण रोजच्या रोज करायचं आहे आणि ते ताट तुम्ही तिथं ठेवून त्या भोवती पाणी फिरवून मग पुन्हा ते उचलून तिथे एखादा घास तोडून ठेवायचा आहे. म्हणूनच पूर्वीच्या काळी लोक आपल्या ताटाभोवती पाणी फिरवून देवाचं नाव घेऊन एखादा घास पूर्णपणे काढून तो जमिनीवर ठेवत असत आणि या अदृश्य शक्तींना तृप्त करत असत. तर ह्या मागचं हे कारण महत्त्वाचं जे मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर आणखी कोणाला याबद्दल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये त्यांनी जरूर सांगावी, जेणेकरून आपल्या सगळ्यांना या गोष्टी आपल्या ज्ञानामध्ये भर पडण्यास मदत होईल. आणि ही जी माहिती आहे ती धार्मिक ग्रंथ आणि विधी विभिन्न जे माध्यम आहे त्यानुसार मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती मला लाईक करून जरूर सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.